हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत एकदम टेस्टी, चटाकेदार आणि चवीला आंबटगोड अशी एक गुजराती रेसिपी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही रेसिपी करायसाठी सगळ्यात अगोदर इथे मी पाचशे ग्राम ताकाची जी पिशवी आहे तिथे ताक घेतलेलं आहे. ताक मी एका भांड्यामध्ये काढून घेतले. आता ह्या ताकामध्ये आपल्याला एक चमचा चण्याचं पीठ टाकायचं आहे. पाचशे ग्राम ताकामध्ये मी सूपसाठी जो चमचा येतो तो चमचा भरून चण्याचं पीठ घातलं आहे. आता चण्याचं पीठ घातल्यानंतर आपण ह्या ताकाला चांगलं रवीने घोटून घ्यायचं आहे. ताक आता मी चांगलं घोटून घेतलेलं आहे. पीठ टाकल्यानंतर ताक घोटलेलं आहे. आता ह्या ताकामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसणीची पेस्ट टाकायची. आलं लसणीची पेस्ट टाकून झाली की ह्याच्यामध्ये एक चमचा मी गूळ टाकलेला आहे. ज्या चमच्याने पीठ घेतलं होतं त्याच चमच्याने गूळ घेतलेला आहे. आता हे ताक आपण गॅसवर उकळायला ठेवायचं आहे. आता आपलं ताक उकळतं आहे तवसर आपण गॅसवर एक पॅन ठेवायचं आहे. पॅन गरम झालं की ह्या पॅनमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. इथे मी एक चमचाभर तूप पॅनमध्ये घालत आहे. आता ह्या तुपाला आपण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडला आपलं ताक पण उकळत आहे. आता हे ताक उकळतं आहे तवसर आपण फोडणी करून घेऊया. तूप गरम झालेलं आहे. ह्या तुपामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, थोडेसे मेथीचे दाणे टाकायचे आहेत, अर्धा चमचा आपल्याला ह्याच्यात जिरं घालायचं आहे आणि हे खडे मसाले घालायचे आहेत. खड्या मसाल्यांमध्ये मी चार लवंगा आणि दोन तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. आता ही फोडणी घेत केल्यानंतर ह्याच्यात हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्यात. हिरव्या मिरच्या घातल्यानंतर ही फोडणी आपण चांगली मिक्स करून घ्यायची. फोडणी आता चांगली मिक्स झालेली आहे. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून आणखीन आपण एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ फोडणीला चांगलं बसून जाईल आणि आपली कढी फाटणार नाही. तर इथे ताक पण आपलं चांगलं उकळलेलं आहे. ताकाला अधूनमधून हलवत राहायचं आहे, नाहीतर मग चण्याचं पीठ खाली चिटकून जातं आणि ते जळून जातं. ताक चांगलं उकळल्यानंतर आपण ताकाला ह्या फोडणीमध्ये घालायचं आहे. ताक फोडणीमध्ये घालताना आपण थोडं थोडं करून घालायचं आहे, नाहीतर मग ते एकदम उकळून जातं आणि मग खाली सांडतं. याप्रमाणे मी थोडं थोडं करून ताक सगळं फोडणीमध्ये घातलेलं आहे. ताक फोडणीमध्ये घातल्यानंतर आपण कढीला चांगली हलवून घ्यायची. आता आपण ह्या कढीला पाच मिनटं चांगली उकळून घेऊया, म्हणजे सगळ्या मसाल्याची चव ताकामध्ये उतरेल आणि कढी आपली एकदम टेम्पटिंग लागेल. तर पाच मिनटात आपली कढी चांगली उकळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर कढी आपण परत एक वेळा मिक्स करून घ्यायची आणि गॅस आपल्याला आता बंद करून टाकायचा आहे.
तर तुम्हाला माझी ही गुजराती आंबटगोड कढीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.